अमळनेर तालुक्यातील निंभोरा येथील एका शेतकऱ्याची ऑनलाईन पद्धतीने नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मारवड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शरद गुलाबराव पाटील वय एक्केचाळीस, राहणार कलाली, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव हे आपल्या परिवारासह वास्तव्याला असून शेती करून ते आपला उदरनिर्वाह करतात. अमळनेर तालुक्यातील निंभोरा येथील बँकेत असताना त्यांना अज्ञात खातेदाराने त्यांच्या खात्यात नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयांची रक्कम विनापरवानगी ऑनलाईन पद्धतीने काढून फसवणूक केल्याचे समोर आले. हा प्रकार लक्षात आल्यानंतर शेतकरी शरद पाटील यांनी मारवड पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यानुसार मारवाड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विकास देवरे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.